यो मसाला तू मुदाम टाकलाय, मुदाम तिने मुदाम टाकलाय.
कालव किती कालव?
ऐका की, बेस्ट टेस्टच्या नादात आपण सगळं संपवलंय, पण आपल्याला बरोबर
आणि एवढं बोल लागेल.
काय केलंय दाखव.
काय?
आणि ही भांडी कोणी घासायची बाई भांडी? ए काय करते?
मसाला.
जर कोणाला मटकीच्या डाळीचे सांडगे पाहिजे नसतील तर ऑर्डर स्वीकारले जातील. फक्त रेट जरा वेगळे असतील आता, कारण का सर सांडगे करतात इथं. मम्मीने शिकवलंय काय आपलं वायलच बसताना मांडू म्हणली असं. जर कुणाला ऑर्डर टाकायची असतील तर अजून एक बिझनेस चालू झालेला आहे सांडग्याचा सरांचा. सर कसं किलो होत? 500? नाही नाही, 500 परवडेल का तुम्हाला? लय डाळ महाग आहे.
लय नाजूक आहे सांडगे ती.
नाही आवं, 500 नाही परवडणार. तुम्ही काय करा, 700 रुपयाने का. प्रतीक्षा नाही हो काही. थांब ग, काय काय ताई साहेब म्हणतात आखाती आम्हाला पुरतेन का?
काय
पहिले धुतलाय ना ह्यो गाऊन?
रात्रीच.
कलर वगैरे गेला का?
नाही, कलर नाही जातो ह्याचा.
काहीच नाही ना?
हा.
काढा फोटो माझ्या पल्लवीच्या स्क्रीनशॉट काढा आणि पाहिजे नसलं तर टाका.
बघा लांब
हा टीप आणली ना? काहीच गरज नाही.
भेटला नाही मला कुठं जाऊ.
येस.
हे आहे का शिल्लक मला ताक?
संपला आता.
नमस्कार माझ्या मैत्रिणींना. उंडवडीहून आजोबा आले तिथं आणि आपल्याकडून सगळं नेतात जे जे आपण बनवतो ते. आता काय काय चालवलंय?
आता मसाला 2 किलो आणि सांडगं 2 किलो आणि मिरची लसणाची मिरची पावशेर.
लसणाची. आणि गरम मसाला?
गरम मसाला पावशेर.
हा, आणि आज पूर्ण फॅमिली भैयांचा बाळ पण आले ते त्यांची
त्यांची छोटी छोटी बाळ पण आलेत. हाय.
आणि त्यांचं भैया पण दादा पण आले ते. आणि ही किती वेळ आहे न्यायची?
तिसरी.
तिसरी वेळ आहे मैत्रिणींना. जवळजवळ त्यांचं 6 किलो मसाला घ्यायचा झालाय आणि सांडगं मला वाटतं 5 किलो घ्यायचं झालं त्यांनी. आलं म्हणजे डायरेक्ट 2-2 किलो नेतात. आणि छान वाटतं मला पण, आणि त्यांना पण व्हिडिओ काढलेला आवडतो म्हणून मी काढते. आणि क्वालिटी कशी आहे हो मसाल्याची?
नाही, एक नंबर आहे.
पहिल्यांदाच आले ते आज. दादा पहिल्यांदा आले ते, मामा येतात सारखे.
हा.
<laughs> काय झालं व?
100 रुपये पाहिजे.
कशाला?
बिर्याणी.
बिर्याणी खायला कशाला पैसे लागतात बाळा?
चिकन बिर्याणी बनवायची.
बिर्याणी खायला नाही लागत, करायला लागतात.
करायची.
आपल्या 40 दिवस नाही करायचं काय?
खायचंय.
अगं घरात नाही करायची, बाहेर करायची.
मी
आणि तुमच्या चौघांना खायला नाही लावली, पोरांनी खाल्लं चालती.
हा आणि
अव नानी, ह्या अंगठ्या घातली का नाही 40 दिवस करत नाही दे इकडं.
अगं तुम्ही करत नाही तर तुम्ही खात नाही आणि घरात बी करत नाही, तर आमचा काय संबंध आहे?
हा की
तुम्हाला खायची असली खा, 100 रुपये मम्मी पप्पाच्या मागं लय उधळा.
कसलं झालंय बघा की.
अगं त्या दिवशी ना शुभमने ना आम्ही बिर्याणी आणलेली शुभमने आणि
आम्ही बारकं होतो तेव्हा आमच्यात एक जण असं दिसायचं कोणतरी.
ए, इकडे मा, इकडे का ना.
लय हसली बाया गणेशला गे मी.
कोणतरी असलंच होतं आमच्यात गोलगप्पू आणि मला लय आवडायचं.
तू अशी गाल हाणायची का?
नव्हती ग हानत, लय जीव लावायची. मी कशी हाणेन ग?
जीव बीव काय लावायचा नाही, नंतर पण तगडा करतात.
नाही बाया, माझी सण नाही बाया.
आधीच नाही.
माझी ती माझीच आहे ती.
ही असली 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 असली.
कुमार.
आली छटर पटर लय.
अरे, मोठी आहे मी तुझ्यापेक्षा, 10 वर्षांनी आलाय का?
असावी.
लय छटर पटर लय आहे आपले. शाळेत पडून जायची छटर पटर.
आता गणेशच्या शाळेतल्या मॅडम सुद्धा माहीत झालंय की ही माझं पोरग आहे. मॅडमला कसं काय माहीत नव्हतं बरं माझं पोरग ही? व्हिडिओ तर बघत होत्या.
नाही काय आता इतके पोर आहेत आणि मॅडम कुठं ओळखते इतका पोरात मला.
आणि कसं काय ओळखलं त्या दिवशी मग?
काय म्हणला?
अगं त्या दिवशी गाडी बघितली मॅडमनी, व्हिडिओ काढत होती तू म्हणून ओळखलं.
हा हा, काय म्हणल्या मग?
आता इतकं नाही किती ध्यानात करत माझे.
कुठलं मॅडम का तुमच्या?
सावंत मॅडम होत्या आणि दुसऱ्या कुठले तरी होत्या नाव.
काय म्हणल्या?
तुमचा मसाला तर प्लेंट आहे ना.
बघा, गोलगप्पूला आमच्या मॅडम पण ओळखायला लागले आता.
मग गोलगप्पूच ऐक की.
मॅडम, आता तुम्ही व्हिडिओ बघता माझं, मी आता हिथंच सांगते तुम्हाला, ह्याने नाही अभ्यास केला का नाही ह्याला लय मारायचा,
आम्हाला नाही शिकवायचं सांगितलं.
कोत्रेच्या आगत मारायचा ह्याला.
पण आता लय भीक भारी मागितली पप्पाला.
बाबा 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 पप्पा गाडी घेऊन पुढे चालला त्यांनी दरवाजाला. अहो बाप्पा, अहो बाप्पा,
आणि कवाच नाही बोलणार.
अगं पंढरपूरच आतावलं.
बाबा मी
चल आ काढावी पण एवढी.
इधर मम्मी पैसे दे मम्मी. अगं मम्मी पैसे दे.
तू फाड बाय, फाड माझी पानं फाड.
मला यायना कोणाचं ऐक, मला पाहिजे फक्त बायको, मला पाहिजे फक्त बायको,
मम्मी पैसे दे. मी लय रडतोय मम्मी.
आता तुला
मला यायना कोणाचं ऐकू, मला पाहिजे फक्त बायको, कोणातरी फक्त बायको.
कानातलं दाखवते काय?